आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373. केडगाव येथील विश्वेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश सातपुते यांच्या माध्यमातून वर्षभर धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, शालेय साहित्यांचं वाटप आणि भव्य असा अखंड हरिणाम सप्ताह आयोजित केला जातो. महिलांसाठी धार्मिक सहलींचं देखील आयोजन केलं जातं. हरिभक्तपरायण जंगले महाराज शास्त्री यांच्या 75व्या महोत्सव वर्षानिमित्तानं डोंगरगणमध्ये 7 दिवस अखंड हरिणाम सप्ताहाचं आयोजन केलं गेलं. हा सोहळा पाहण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक डोंगरगण या ठिकाणी एकवटले होते. सुप्रसिद्ध कीर्तनकारांची या ठिकाणी कीर्तनं झाली. या निमित्तानं केडगावच्या विश्वेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश सातपुते यांच्या वतीनं केडगाव येथील महिला भाविकांसाठी 7 दिवस जाण्यायेण्याची व्यवस्था केली गेली. विश्वेश्वर प्रतिष्ठान महादेव मंदिरापासून ते डोंगरगण या ठिकाणी दररोज एक प्रकारे सहलीचं आयोजन करत होतं. त्यामध्ये मराठानगर, उदयनराजेनगर, एकनाथनगर, भूषणनगर, शिवाजीनगर, केडगाव पंचक्रोशीतील भाविक या सहलीत सहभागी झाले.
गणेश भाऊनी गाड्या पाठवल्या. महाराजांचा आम्हाला सोहळा आनंद घेता आला, आनंद घेता आला. महाराजांच्यामुळं आम्हाला खूप छान वाटलं. आम्ही हरिपाठ घेतला, आम्ही मस्त धिंगाणा घातला, मस्त छान वाटलं. महाराजांच्यामुळं आम्हाला सगळं काही छान मिळालं.
डोंगरगणला खूप मोठा कार्यक्रम होता. जंगले महाराज शास्त्री यांचा 75वा अमृत महोत्सव साजरा केला. खूप मोठी नाही का मोठं कीर्तन ठेवले होते त्यांनी. 7 दिवस सेवा नाही का, खूप छान 7 दिवस कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. हे बसची ट्रिप ही गणेश सातपुते यांनी खूप छान प्रकारे करून घेतली आणि त्यांचे खूप म्हणजे सगळ्यांच्या वतीने मी त्यांचे आभार मानते.
जंगले महाराज शास्त्री यांचे अमृत महोत्सवानिमित्त केडगावमधून विश्वेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश भाऊ सातपुते यांनी 7 दिवसाची सेवा म्हणजे जवळजवळ 1000 महिलांना दर्शन घडवण्यात आलं आणि हे असेच वारंवार प्रत्येक कार्यक्रमात सहभागी होत असतात केडगावमध्ये आणि आमचा सप्ताही ते त्यांच्यामुळेच चालतो. तर पूर्ती सोहळा सुद्धा त्यांच्यामुळेच झाला आणि सगळ्या महिलांना आहे ना म्हणजे हे करतात, ते कुठं जायचं असलं तरी दर्शन घडवतात, वृक्षारोपण झालं, प्रत्येक कार्यक्रमात भाग घेतात.
या सप्ताहासाठी दररोज गणेश सातपुते यांनी बस पाठवल्यामुळं भरपूर लोक या सप्ताहाला जात होते.
आणि त्याचा लाभ चांगल्या प्रकारे सर्व लोकांनी घेतलेला आहे. आम्हाला जिथं पाहिजे तिथं घेऊन जाऊन परत आम्हाला तिथं आणून सोडत होते आणि त्यांच्यामुळं आम्हाला हे सप्ताहाचा लाभ घ्यायला आनंद झाला.
गणेश सातपुते यांनी खूप मराठा नगरचे नियोजन खूप सुंदरपैकी केलेलं होतं. आम्ही सर्व महिला मंडळी त्याच्यात आभारी आहोत. आणि जंगले महाराजाचा 7 दिवसाचा कार्यक्रम हा कधी झाला हे आम्हाला अजून सुद्धा वाटत नाही. आम्ही मंडपातच आहेत असं वाटतंय. हा क्षण म्हणजे आनंदाचा क्षण आहे आणि याची सर्व हे आनंद गणेश सातपुतेला आमच्यातर्फे महिला भगिनींतर्फे लाभावे. रात्रीच्या कार्यक्रमानिमित्त सर्व काही 7 दिवसाचे कार्यक्रम गणेश सातपुतेने सर्व काही काम धंदे सोडून सगळे उपस्थिती लावली, सर्व महाराजांची व्यवस्था ठेवली. तसेच श्रावण महिन्यात आमची मोठ्या महादेवाला ह्याला भीमाशंकरला ट्रिप नेली सर्व महिलांची.
खरं जर आम्हाला योग आला असन तर गणेश भाऊमुळे हे आम्हाला संधी भेटली जाण्याची, आलं का लक्षात? आणि हा एक जंगली महाराजांचा 75वा वाढदिवस हा सोहळा आम्हाला एक आनंदाचा बघण्यास गणेश भाऊमुळे मिळाला. आणि दुसरा विषय असा की आम्ही 18-18 वर्षे दिंडीत काढले, पण आम्ही एवढे दाढीजवान नव्हतो त्या टायमाला. पण आता आमचं इतकं दाढीच झालं की गणेश भाऊच्या गाडीत गेल्यामुळं आम्हाला हरिपाठात इतका आनंद मिळाला. परत इतका म्हणजे आम्ही जस काय एखाद्या कुठंतरी तीर्थालाच गेल्यासारखा इतका आनंद लुटला की आम्हाला त्याचा पारावारच राहिला नाही. आता 7 दिवस म्हणजे आम्हाला असं वाटायचं की आम्ही कुठंतरी तीर्थाला यात्रेला गेलोय भाऊ, असा आम्हाला सोहळा भेटला. जसा आमच्या जीवनात आम्हाला आनंद दिला गणेश भाऊनी, तसं त्यांच्या जीवनात त्यांना पण आमच्या या वाणीने आनंद भेटू.
महिला भाविकांनी रामकृष्ण हरीचा जप करत गवळणी, अभंग तसेच ज्ञानोबा तुकोबांचा जयघोष करत सहलीत आनंद घेतला. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.